नमस्कार, तुमचं स्वागत आहे. प्रेक्षकांनो, गरुड पुराणाच्या धर्मकांडातील प्रेत कल्पमध्ये मृत व्यक्तीच्या अशा तीन वस्तूंचं वर्णन केलं आहे ज्यांचा उपयोग कधीच करू नये, अन्यथा भीषण यातना सहन कराव्या लागतात आणि अनेक प्रकारची हानी होते. त्यामुळे प्रत्येक बुद्धिमान व्यक्तीने या वस्तूंबद्दल नक्कीच माहिती करून घ्यावी. श्रीकृष्णांनी गरुडजींना अत्यंत ज्ञानवर्धक माहिती दिली आहे. हे ऐकल्यानं तुमच्याही ज्ञानात वाढ होईल. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्णपणे नक्कीच पहा, कारण अर्धवट ज्ञान धोकादायक असतं. तर चला सुरुवात करूया. मित्रांनो, एकदा गरुडजी, जे भगवान विष्णूंचं वाहन आहे, ते त्यांच्या मनात शंका घेऊन भगवान श्रीकृष्णांकडे द्वारकेमध्ये आले. आपल्या प्रिय वाहनाला पाहून भगवान श्रीकृष्ण प्रसन्न होऊन त्यांचं स्वागत करतात आणि म्हणतात, हे गरुड, द्वारकेमध्ये तुमचं स्वागत आहे. तुमच्या येण्याने मला मोठी प्रसन्नता झाली आहे. नक्कीच तुमच्या येण्यामागं काही विशेष कारण असणार. सांगा, कोणत्या उद्देशाने तुम्ही इथे आला आहात? गरुडजी भगवानांना प्रणाम करतात आणि म्हणतात, हे प्रभू, तुम्ही तर सर्वज्ञ आहात. या संपूर्ण जगात काहीही तुमच्यापासून लपलेलं नाही. मी तुमच्याकडे एक शंका घेऊन आलो आहे, ज्याचं समाधान फक्त तुम्हीच करू शकता. भगवान श्रीकृष्ण हस्त म्हणतात, हे पक्षीराज, तुमची जी काही शंका असेल निःसंकोच होऊन विचारा. तुमच्या प्रत्येक शंकेचं आणि समस्येचं समाधान करणं हे माझं कर्तव्य आहे. गरुडजी गंभीर आवाजात म्हणतात, हे प्रभू, माझा प्रश्न हा आहे की जेव्हा एखादा जीव मृत्युमुखी पडतो तेव्हा तो बरोबर काय काय वस्तू घेऊन जातो आणि मृत्यूनंतर त्या व्यक्तीशी संबंधित कोणत्या कोणत्या वस्तूंचा उपयोग इतरांनी करू नये. भगवान श्रीकृष्ण विचारपूर्ण आवाजात म्हणाले, गरुड, तुझा प्रश्न अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. या जगात जो जन्म घेतो त्याची मृत्यू निश्चित असते. माणूस या जगात रिकाम्या हातांनी नक्की येतो, पण जेव्हा त्याचा मृत्यू होतो तेव्हा तो बरोबर पाच वस्तू घेऊन जातो. आणि हेही खरं आहे की जिवंत माणसाने मरण पावलेल्या व्यक्तीच्या त्या वस्तूंचा कधीच उपयोग करू नये. तुझ्या या दोन्ही प्रश्नांचं उत्तर देण्याआधी मी तुला एका ब्राह्मण आणि पाच प्रेतांची कथा सांगतो, ज्यामुळे तुझे सर्व प्रश्न सुटतील. ही कथा नीट ऐक, कारण या माध्यमातून मानवी जीवनातील गूढ रहस्यम समजून घेता येतील. या कथेचं श्रवण केल्यावर माणसाचे कोट्यवधी पाप नष्ट होतात.
त्यामुळे या कथेचा तू प्रचार कर. गरुडजींनी श्रद्धेनं म्हटलं, हे प्रभू, मी मनःपूर्वक तुमची कथा ऐकण्यासाठी तयार आहे. कृपया मला ती पवित्र कथा सांगा. मग भगवान श्रीकृष्णांनी गरुडजींना ती कथा सांगायला सुरुवात केली. हे गरुड, एक वेळेची गोष्ट आहे. मध्यदेशात देवशर्मा नावाचा एक गरीब ब्राह्मण राहत होता. तो अत्यंत गुणी आणि शास्त्रांमध्ये पारंगत होता. त्याने वेद आणि शास्त्रांचा सखोल अभ्यास केला होता, परंतु त्याने कधीही आपल्या ज्ञानाचा दुरुपयोग केला नाही. त्याने कधीही आपल्या ज्ञानाचा वापर धन कमावण्यासाठी केला नाही. अत्यंत गरीब असूनही तो भिक्षा मागूनच आपला उदरनिर्वाह करत होता. मग एके दिवशी तो ब्राह्मण तपस्या करण्यासाठी वनात जाण्याचा विचार करतो. ईश्वराचं ध्यान करण्याच्या उद्देशाने तो वनात फिरू लागतो. ब्राह्मण ज्या वनात प्रवेश करतो त्याचं नाव विपिन वन होतं. हे वन अत्यंत भयानक आणि भीतीदायक होतं, ज्याबद्दल दूर दूरपर्यंत लोक चर्चा करत असत. या वनात प्रवेश करण्याची हिंमत खूप कमी लोक करीत असत, कारण तिथलं वातावरणच भयभीत करणारं होतं. विपिन वनात उंच उंच झाडं होती, ज्यांच्या शाखा इतक्या दाट होत्या की सूर्यकिरण देखील खालीपर्यंत पोहोचू शकत नव्हती. यापैकी काही झाड प्राचीन काळापासून उभी होती, जसं महावृक्ष, ज्यांच्या विशाल मुळा जमिनीवरून बाहेर येऊन सगळ्या दिशांना पसरलेल्या होत्या. तिथं वटवृक्ष आणि अश्वत्थासारख्या झाडांची भरमार होती, जी त्यांच्या खाली कुणालाही दाबून टाकू शकत होती. या भयंकर वनात पांडव आणि शमीसारखी झाडं होती, ज्यांच्या जवळून जाताना लोकांचे अंगावर काटे उभे राहत असत. या झाडांच्या शाखा वाकलेल्या आणि विकृत होत्या आणि त्यावर नेहमी विचित्र प्राणी लटकलेले असत. तिथं उगवणारी झुडपं देखील भयानक होती. विष, काटा आणि मंजिष्ठा सारख्या विषारी वेली संपूर्ण जंगलाला आपल्या आवरणात घेत होत्या. जंगलात सगळीकडे काटेरी झुडपं पसरलेली होती, जी आत जाणाऱ्या कोणालाही जखमी करण्यासाठी तयार होती. या वनात फिरणारे प्राणी आणि पक्षी देखील साधे नव्हते. काळ्या पंखांचे घुबड दिवसा देखील फिरत असत, ज्यांचे भयानक आवाज हवा भरत होते. जंगली लांडगे आपल्या शिकाराच्या शोधात नेहमी फिरत असत आणि त्यांचे डोळे अंधारात चमकत असत. काळ्या डागांचे बिबटे आणि हिंसक अस्वल देखील इथे सामान्य होते. पक्ष्यांमध्ये शकून नावाचे गिधाड आणि काळी मैना झाडांवर बसून दुरून आलेल्या लोकांना घाबरवत असत.
विपिन वनाचं संपूर्ण वातावरणच अत्यंत रहस्यमय आणि भयानक होतं, जिथं प्रत्येक पावलावर मृत्यूची भीती सतत असायची आणि चालता चालता तो एक अत्यंत प्राचीन वृक्षाजवळ पोहोचतो. तो पाहतो की त्या वृक्षाच्या खाली पाच पिशाच उभे आहेत. ते सर्व पिशाच त्या जंगलातून जाणाऱ्या माणसांना भक्षण करत असत. कोणताही माणूस त्या मार्गावरून गेला की ते त्याला पकडून खाऊन टाकत असत. पिशाच असल्यामुळे त्यांच्यात धर्माचं काही अंश नव्हतं. ते अत्यंत पापी आणि दुराचारी होते. ते कोणावरही कधी दया करीत नसत. जेव्हा तो ब्राह्मण त्या वृक्षाजवळ येतो तेव्हा ते पिशाच एकमेकांना म्हणायला लागतात, अरे वा, आज आपल्या समोर ताजं ताजं अन्न चालून आलंय. सर्वात आधी मीच या ब्राह्मणाला खाईन. याचं मांस किती स्वादिष्ट असेल. हा ब्राह्मण केवळ सात्विक अन्नच ग्रहण करत असेल, त्यामुळे याच्या शरीरात कोणत्याही प्रकारचे रोग नसतील, कोणतेही किडे आणि कृमी असणार नाही. याचं मांस खाण्यात फार आनंद येईल. हा हा हा. दुसरा पिशाच म्हणतो, या ब्राह्मणाचं भक्षण तर मीच करीन. आज अनेक दिवसांनंतर शिकार मिळाली आहे. अशा प्रकारे ते पिशाच त्या ब्राह्मणाला खाण्यासाठी पुढे येतात. पण जेव्हा तो ब्राह्मण त्या पिशाचांना पाहतो तेव्हा तो अजिबात भयभीत होत नाही. तो ब्राह्मण भगवान विष्णूचा परमभक्त होता आणि तो नेहमी श्री हरीचं नाव जपत असे. त्यामुळे त्याला कोणत्याही गोष्टीची भीती वाटत नव्हती. पिशाचांना पाहूनही ब्राह्मण घाबरला नाही, उलट त्यांच्याकडे पाहत त्यांना नमस्कार करू लागला आणि म्हणाला, हे पिशाचांनो, तुम्हाला नमस्कार आहे. त्या ब्राह्मणाचं असं विचित्र वागणं पाहून पिशाच चकित होतात. विष्णू भक्त ब्राह्मणाच्या सानिध्यात आल्यामुळे त्यांच्यातील हिंसाचाराचा भाव नाहीसा होतो आणि ते आश्चर्यचकित होऊन त्या ब्राह्मणाकडे पाहतात आणि त्याच्याशी बोलू लागतात, हे महात्मा, तुम्ही कोण आहात आणि या वनात एकटे का भटकत आहात? आम्हाला पिशाच पाहूनही तुम्हाला जराही भीती वाटली नाही. मोठमोठे शूरवीर योद्धे देखील आम्हाला पिशाचांना पाहून थरथर कापू लागतात. आम्हाला पाहून भीतीनं पळून जातात. पण तुमच्या मनात कोणत्याही प्रकारची भीती दिसत नाही आहे. तुमच्या सानिध्यात आल्यावर आमची भूकही संपली आहे. आम्ही तर तुम्हाला अन्न समजून आनंदी झालो होतो आणि तुम्हाला खाणार होतो. मग तो ब्राह्मण म्हणतो, हे पिशाचांनो, मला तुमच्यामुळे अजिबात भीती वाटत नाही, कारण मला माहीत आहे की भगवान नेहमीच माझ्या सोबत आहे आणि त्यांच्या इच्छेशिवाय झाडाचं पान देखील हलत नाही. जर माझा मृत्यू तुमच्या पिशाचांच्या हातूनच होणार असेल तर मला तेही मान्य आहे.
प्रभूने माझ्या नशिबात जे काही लिहिलं आहे ते मला मंजूर आहे. जर मला खाऊन तुमची तृप्ती होत असेल तर मी त्याला माझं सौभाग्य समजेन. या जगातील प्रत्येक प्राण्याला सुख देणं, त्यांची तृप्ती करणं हे प्रत्येक माणसाचं कर्तव्य आहे. पिशाच देखील ईश्वरानेच निर्माण केलेले आहे. त्यामुळे मी तुमची निंदा कशी करू शकतो? ब्राह्मणाचे असे वचन ऐकून ते सर्व पिशाच आश्चर्यचकित होतात आणि त्या ब्राह्मणाला म्हणू लागतात, हे ब्राह्मण देवता, तुमचे वचन अत्यंत सुंदर आहे, ज्यांना ऐकूनच आमची तृप्ती झाली आहे. आम्ही तुमचं भक्षण करणार नाही. कृपया आम्हाला सांगा की तुम्ही कोण आहात आणि कोणत्या कारणासाठी या वनात भटकत आहात. ब्राह्मण म्हणतो, हे पिशाचांनो, माझं नाव देव शर्मा आहे आणि मी प्रभूची भक्ती करण्यासाठी या वनात योग्य ठिकाण शोधत होतो. पण तुम्हाला पाहून असं वाटतंय की तुम्ही खूप कष्टात आहात. मला सांगा की कोणत्या कारणामुळे तुम्हाला पिशाच बनावं लागलं? जर मी तुमची काही मदत करू शकलो तर नक्की सांगा. माझ्या सामर्थ्यानुसार जे काही शक्य होईल ते मी नक्की करीन. कृपया मला सांगा की मी कशा प्रकारे तुम्हाला मुक्ती देऊ शकतो. मी मध्य देशात राहणारा देव शर्मा ब्राह्मण आहे. मी अनेक तप, व्रत आणि उपवास केले आहे, म्हणून तुमच्या मुक्तीसाठीही जर कोणतं व्रत किंवा उपवास असेल तर मला नक्की सांगा. हे ऐकून पिशाच ब्राह्मणाला सांगू लागतात की कोणत्या पापकर्मांमुळे ते पिशाच बनले आहे. श्रीकृष्ण म्हणतात की गरुड, तेव्हा त्या पिशाचांना हे कळतं की तो ब्राह्मण त्यांचाच वंशज आहे आणि मग ते सर्व पिशाच आपल्या पापकर्मांविषयी सांगू लागतात. पहिला पिशाच, ज्याचं नाव उच्छिष्ट होतं, तो पुढे आला. त्याचं शरीर मांस आणि रक्तानं माखलेलं होतं आणि त्याच्या डोळ्यात अधर्माची अग्नी जळत होती. त्यानं थरथरत्या आवाजात ब्राह्मणाला सांगितलं, माझं नाव उच्छिष्ट आहे, कारण मी नेहमी दुसऱ्यांचं उरलेलं आणि उष्टे अन्न खात असे. मी मागील जन्मात बृहस्पती होतो आणि तुझा पाच पिढ्यांपूर्वीचा पूर्वज होतो. एकेकाळी मी खूप विद्वान आणि आदरणीय ब्राह्मण होतो, पण मला माहीत असूनही की हे अधर्म आहे, मी उष्ट्या अन्नाचं आदानप्रदान करायला सुरुवात केली. एका दिवशी जेव्हा मी एका पवित्र यज्ञानंतर उरलेलं उच्छिष्ट अन्न खाल्लं, त्याच अन्नामुळे माझ्या शरीरात विष तयार झालं आणि त्या क्षणीच माझा मृत्यू झाला. आता मी पिशाच बनून उच्छिष्ट अन्न खातो आणि हाच माझा श्राप आहे. दुसरा पिशाच, ज्याचं नाव नग्नांग होतं, तो पुढे आला.
त्याचं पूर्ण शरीर नग्न होतं आणि त्याच्या हाडे दिसत होते. त्यानं ब्राह्मणाकडे पाहून म्हटलं, माझं नाव नग्नांग आहे, कारण मी नेहमी निर्वस्त्र राहून स्नान करत असे. पूर्वजन्मात माझं नाव शरदचंद्र होतं आणि मी तुझा सहाव्या पिढीचा पूर्वज होतो. मी एका ब्राह्मण कुलात जन्मलो होतो. मी नग्न होऊन स्नान करीत असे, परंतु ते अधर्म होतं. एके दिवशी जेव्हा मी नगराच्या तलावात नग्न होऊन स्नान करत होतो, तेव्हा जलदेवतेनं मला शाप दिला की मी माझ्या गर्वामुळे पिशाच योनीला प्राप्त होईन. माझा मृत्यूही त्याच तलावात बुडून झाला. मी पिशाच आहे आणि माझं शरीर नेहमी नग्न राहील, कारण की मी माझ्या ब्राह्मण धर्माचा अपमान केला होता. तिसरा पिशाच, ज्याचं नाव शववस्त्र होतं, त्याच्या शरीरावर मृत व्यक्तींचे फाटलेले कपडे लपेटलेले होते. त्याच्या आवाजात दुःख होतं. त्यानं म्हटलं, मी या योनीत आहे, कारण मी नेहमी मृत व्यक्तींचे कपडे चोरायचो. मागील जन्मात माझं नाव अच्युतानंद होतं. मी तुझ्या पूर्वजांपैकी एक होतो आणि एक आदरणीय ब्राह्मण कुलाशी संबंधित होतो. पण माझ्या मनात लोभ वाढला होता. मी स्मशानभूमीत जाऊन मृत व्यक्तींचे कपडे चोरायचो आणि त्यांना विकायचो. एका दिवशी जेव्हा मी मृत व्यक्तींचे कपडे चोरत होतो, तेव्हा एका भयंकर पिशाचानं मला मारलं. आता मला मृत व्यक्तींचे कपडे घालण्याचा श्राप मिळाला आहे. चौथा पिशाच, ज्याचं नाव अशौच होतं, त्याची उपस्थिती इतकी घाणेरडी आणि दुर्गंधीयुक्त होती की ब्राह्मणाला श्वास घेणं कठीण झालं. अशौच म्हणाला, माझं नाव अशौच असं पडलं कारण मी नेहमी अपवित्र आणि घाणेरड्या गोष्टींमध्ये स्वतःला लिप्त ठेवलं. मी मागील जन्मात धर्मराज होतो आणि तुझा पूर्वज होतो. माझ्या जीवनात शुद्धतेचं कोणतंही स्थान नव्हतं. ब्राह्मण असूनही मी अपवित्रतेमध्ये जीवन व्यतीत केलं. मी कधीच माझ्या तन आणि मनाच्या शुद्धतेकडे लक्ष दिलं नाही, घाणेरडे वस्त्र घातले आणि अपवित्र ठिकाणी राहिलो. मी स्नान करत नव्हतो आणि हे सर्व माहीत असूनही मी धर्माच्या नियमांचं पालन केलं नाही. माझ्या या पापामुळे देवतांनी मला शाप दिला की मी अशुद्धतेमध्ये लिप्त राहूनच या पिशाच योनीत भटकू. माझा मृत्यू एका घाणेरड्या तलावात बुडून झाला. आता मी या पिशाच योनीत आहे, जिथे मी नेहमीच अपवित्रतेत बुडालेला असतो. शेवटी पाचवा पिशाच क्रव्याहारी होता. त्याचं तोंड रक्ताने माखलेलं होतं आणि त्याच्या हातात मांसाचे तुकडे होते. त्याने भयंकर हस्त ब्राह्मणाला सांगितलं, मी क्रव्याहारी आहे, कारण मला मांस आणि रक्ताची लालसा आहे.
माझं पूर्वजन्मातलं नाव सोमदेव होतं आणि मी तुझा पूर्वज होतो. ब्राह्मण असूनही मी हिंसा आणि क्रूरतेचे जीवन जगलं. मला मांसाहार आणि हत्या यात आनंद मिळायचा. मी अनेक निर्दोष जीवांचं रक्त सांडलं आणि त्यांचं मांस खाल्लं. मी माझ्या कुटुंब आणि समाजाच्या मर्यादांचा भंग केला. या पापकर्मामुळे माझं मांसाहारी मेजवानी दरम्यान मृत्यू झालं, जेव्हा मी गायीचं मांस खात होतो. देवांनी मला शाप दिला की मी या पिशाच योनीत जन्म घेईन आणि रक्त व मांस याचं लालसेने वावरत राहीन. आता मी कायमच क्रव्याहारी झालो आहे. पिशाच पुढे सांगतो, हे वत्सा, आम्ही नेहमीच घाणेरडे वस्त्र घालायचो. घाणेरडी वस्त्र घालूनच आम्ही भोजन, पूजापाठ करायचो. आम्ही नेहमीच अनुचित भोजन घेतलं, त्यामुळेच आमची ही अवस्था झाली आहे. आम्ही निर्वस्त्र स्नान करायचो, ज्यामुळे आमचे पितृगण आमच्यावर रुष्ट झाले. आम्ही कधीही पितरांसाठी भोजन अर्पण केलं नाही, म्हणूनच मृत्यूनंतर आम्हाला प्रेत होऊन भटकावं लागलं. शेवटी पिशाच म्हणतो, तूही आमच्या वंशाचा आहेस. आम्ही तुझे पूर्वज आहोत. हे देवाचे आशीर्वाद आहेत की त्यांनी तुला आमच्याकडे पाठवल. आता आम्हाला खात्री आहे की तू आमचं मोक्ष नक्कीच करशील. तू आता आमच्या मुक्तीसाठी उपाय कर, असं पिशाच म्हणतात. आपल्या पूर्वजांची अशी अवस्था पाहून तो ब्राह्मण अत्यंत दुःखी होतो आणि विचार करू लागतो की प्रत्येक माणसाचं कर्तव्य आहे की तो आपल्या पूर्वजांना मुक्ती मिळवून देण्यासाठी प्रयत्न करावा. त्या ब्राह्मणाने त्या पिशाचांना वचन दिलं आणि म्हणाला, हे पितामह, मी तुमच्या मुक्तीसाठी आवश्यक उपाय नक्कीच करेन. यानंतर तो ब्राह्मण मुनी अगस्त्य यांच्याकडे जातो आणि त्यांना पितरांच्या मुक्तीसाठी काय करावं हे विचारतो. मुनी अगस्त्य त्याला पितरांच्या मुक्तीसाठी करावयाचे तर्पण, श्राद्ध, पिंडदान, दानधर्म इत्यादी विधींबद्दल सांगतात. मग तो ब्राह्मण पवित्र नदीच्या काठी जाऊन आपल्या पूर्वजांसाठी मुनी अगस्त्यांनी सांगितलेल्या सर्व विधी करतो. तो आधी नदीच्या पवित्र जलाने तर्पण करतो, मग नदीच्या किनारी बसून पिंडदान करतो आणि त्याच्या सामर्थ्यानुसार दानधर्म करतो. या प्रकारे त्या ब्राह्मणाच्या तर्पण आणि दानधर्म केल्यामुळे ते सर्व पिशाच मुक्त होतात आणि स्वर्गाकडे जाऊ लागतात. मग श्रीकृष्ण गरुडाला सांगतात, हे गरुड, यासाठीच माणसाने कधीही उच्छिष्ट वस्त्र धारण करू नये, म्हणजेच गंधलेले आणि मळलेले कपडे धारण करू नये. कधीही उच्छिष्ट भोजन ग्रहण करू नये, म्हणजेच दुसऱ्यांचं अर्धवट खाल्लेलं, जमिनीवर पडलेलं किंवा दुसऱ्यांनी अर्पण केलेलं आणि पितरांना अर्पण नाही करता केलं गेलेलं भोजन योग्य नाही.
हे गरुड, आता मी तुला मृत व्यक्तीच्या त्या वस्तूंबद्दल सांगतो ज्यांचा उपयोग जिवंत व्यक्तीने कधीही करू नये. यासाठी तुम्ही लक्षपूर्वक ऐका. हे गरुड, माणूस या संसारात जन्म घेऊन अनेक भौतिक सुखांच्या मोहात अडकतो. मृत्यूनंतरही त्याचा त्या वस्तूंसाठीचा मोह सुटत नाही. जोपर्यंत माणूस सांसारिक वस्तूंचा मोहत्याग करून पूर्णपणे ईश्वराला स्वीकृत करत नाही, तोपर्यंत तो वेगवेगळ्या योन्यांमध्ये जन्म घेत राहतो आणि पृथ्वी लोकातच भटकत राहतो. कधीकधी हा मोह इतका जास्त असतो की तो मृत्यूनंतरही याच पृथ्वी लोकात भ्रमण करत राहतो, म्हणजेच तो प्रेतयोनी धारण करतो. जर एखाद्या माणसाचं अकाली निधन झालं तर तो देखील प्रेतयोनीत जातो आणि प्रेत बनून तो आपल्या कुटुंबातील लोकांना दुःख देऊ लागतो. अनेक वेळा माणस आपल्या मृत नातेवाईकांच्या आठवणीत त्यांच्या वस्तू जवळ ठेवतात किंवा त्यांचा वापर करू लागतात. त्या वस्तूंचा उपयोग कधीही करू नये, कारण या वस्तूंशी मृत व्यक्तीची ऊर्जा जोडलेली असते. त्या मृत व्यक्तीचा त्या वस्तूंसाठीचा मोह खूप जास्त असतो, ज्यामुळे तो मृत्यूनंतरही त्या वस्तूंशी जोडलेला राहतो आणि जर कोणी त्या वस्तूंचा उपयोग करतो तर त्याला अनेक समस्यांचा सामना करावा लागतो. ती मृत आत्मा त्याला अनेक प्रकारे त्रास देऊ लागते. म्हणून कोणत्याही माणसाने मृत व्यक्तीच्या वस्तूंचा वापर कधीही करू नये. आपली इच्छा असल्यास त्या वस्तूंना जपून आपल्या घरी ठेवू शकतो किंवा त्या वस्तूंना नदीच्या पाण्यात प्रवाहित करू शकतो, पण चुकूनही त्यांचा उपयोग करू नये. मृत आत्म्याच्या शांतीसाठी माणूस त्या व्यक्तीच्या आवडत्या वस्तूंचं दान करतो तर ते अत्यंत शुभ असतं. सर्वात पहिली वस्तू म्हणजे मृत व्यक्तीचे कपडे. मृत व्यक्तीच्या कपड्यांचा कधीही उपयोग करू नये, त्यांना चुकूनही घालू नये. असं केल्याने मृत व्यक्तीची आत्मा त्या व्यक्तीशी जोडली जाते जी त्यांचा उपयोग करते. मृत व्यक्तीच्या आठवणी त्या व्यक्तीला त्रास देऊ लागतात जी त्यांच्या कपड्यांचा उपयोग करते, ज्यामुळे ती व्यक्ती मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या कमजोर होऊ लागते. त्या व्यक्तीला आपल्या मृत नातेवाईकांच्या ऊर्जेची जाणीव होऊ लागते. म्हणून मृत व्यक्तीचे कपडे कधीही घालू नयेत. मृत व्यक्तीचे कपडे नेहमी दान करावेत, ज्यामुळे त्याच्या आत्म्याला शांती प्राप्त होते. दुसरी वस्तू म्हणजे मृत व्यक्तीचे दागिने. मृत व्यक्तीचे दागिने देखील त्याच्या कपड्यांप्रमाणेच त्याच्या ऊर्जेचे स्रोत असतात.
मृत व्यक्तीचा आपल्या दागिन्यांशी लगाव कपड्यांपेक्षा कितीतरी पटींनी अधिक असतो, कारण प्रत्येक व्यक्ती दागिने स्वतःला सुंदर दिसण्यासाठी घालते. पण जेव्हा व्यक्तीचा मृत्यू होतो आणि त्याचे दागिने दुसरी व्यक्ती घालते, तेव्हा मृत व्यक्तीची आत्मा अस्वस्थ वाटू लागते. ती आत्मा त्या व्यक्तीला त्रास देऊ लागते. आत्मा मोक्षाच्या मार्गावर न जाता याच मृत्युलोकात आपल्या नातेवाईकांना त्रास देऊ लागते. म्हणून मृत व्यक्तीचे दागिने कधीही वापरू नये. व्यक्तीच्या मृत्यूनंतर तिच्या दागिन्यांना वितळवून इतर दागिने बनवावेत, अन्यथा ते मंदिरात दान करावेत. तिसरी वस्तू म्हणजे मृत व्यक्तीची माळ. जिवंत असताना माणूस आपल्या माळेने मंत्रांचा जप करतो. त्याच्या गळ्यातील माळच त्याच्या जीवनभराच्या पुण्याची किल्ली असते. मृत्यूनंतर व्यक्तीची माळ कधीही जिवंत माणसाने धारण करू नये. त्याची माळ पवित्र नदीच्या पाण्यात प्रवाहित करावी. पवित्र नदी मृत व्यक्तीच्या सर्व पुण्यांना वाहून नेऊन स्वर्गात पोहोचवते. श्रीकृष्ण म्हणतात, हे गरुड, मृत्यूनंतर माणूस आपल्यासोबत फक्त आपल्या पाप आणि पुण्यांना घेऊन जातो, सर्व भौतिक वस्तू इथेच सोडतो. म्हणून त्याला कधीही त्या वस्तूंवर अत्याधिक मोह ठेवू नये. श्रीकृष्ण म्हणतात, हे गरुड, मृत्यूनंतर आत्म्यासोबत काही अशा गोष्टी असतात ज्या पुढील जन्मातही सोबत जातात. या गोष्टी आत्म्याच्या कर्म आणि इच्छांशी संबंधित असतात. आता मी तुला त्या पाच गोष्टींबद्दल सविस्तर सांगतो. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, कामना ही पहिली गोष्ट आहे जी आत्म्यासोबत मृत्यूनंतरही राहते. माणसाच्या कामना त्याला नवीन शरीर धारण करण्यासाठी प्रेरित करतात. कामना ही अशी शक्ती आहे जी आत्म्याला सतत नवीन शरीराच्या शोधात गुंतवून ठेवते. जेव्हा एखाद्या व्यक्तीचा मृत्यू होतो तेव्हा त्याच्या इच्छा त्याच्यासोबत जातात आणि या इच्छा त्याच्या नवीन जन्मात पुन्हा कार्य करतात. कामनेला एक प्रकारची चंचल ऊर्जा मानली जाते जी आत्म्याला सांसारिक जीवनाच्या चक्रात बांधून ठेवते. जर माणूस आपल्या सर्व इच्छा त्यागतो तर त्याला मोक्ष प्राप्त होऊ शकतो. म्हणून असं म्हटलं गेलं आहे की मृत्यूच्या वेळी आपल्या इच्छांचा त्याग करणे अत्यंत महत्त्वाचं आहे. जे लोक मृत्यूच्या वेळी आपल्या इच्छांना सोबत घेऊन जातात त्यांना पुन्हा जन्म घ्यावा लागतो, कारण त्यांच्या कामना त्यांना पुढील जीवनासाठी प्रेरित करतात. श्रीकृष्ण म्हणतात, वासना हे कामनाचेच एक उन्नत रूप आहे. वासना ती आहे जी माणसाला इंद्रियांच्या सुख आणि भोगांकडे आकर्षित करते. ही एक अशी लालसा आहे जिचा काही अंत नाही. मृत्यूच्या वेळीही बहुतेक लोक वासनेपासून मुक्त होऊ शकत नाही.
ही वासना सांसारिक वस्तूंच्या, धन, कुटुंब आणि भोगांच्या प्रती आकर्षण वाढवते. वासना इतकी शक्तिशाली असते की ती मृत्यूच्या नंतरही आत्म्यासोबत राहते. वासनेचा एक उदाहरण विष्णू पुराणात राजा भरतच्या कथेत मिळतो. राजा भरतने एक हिरणाच्या पिलाला अत्यधिक प्रेम केले आणि त्यांची वासना या पिलाबद्दल किती प्रबळ होती, यामुळे मृत्यूच्या वेळीही ते या हिरणाबद्दल विचार करत राहिले. परिणामी त्यांना पुढील जन्मात हिरणाची योनी प्राप्त झाली. हे दर्शविते की वासना आत्म्याला बंधनांमध्ये बांधून ठेवते. मातेसाठी शांती आणि ज्ञानाच्या माध्यमातूनच वासनेपासून मुक्ती मिळू शकते. श्री कृष्ण पुढे म्हणतात, कर्म माणसाचे सर्वात महत्त्वाचे वारस आहे, जे त्याच्यासोबत मृत्यूच्या नंतरही जाते. माणूस जीवनात जे काही कार्य करतो, ते चांगले असो किंवा वाईट, त्याचे पुढील जन्मात फलित होते. मृत्यूच्या वेळी आत्म्याने केलेल्या सर्व कर्मांचा लेखाजोखा केला जातो. जर एखाद्या व्यक्तीने चांगले कर्म केले असतील तर त्याला परलोकात सुख आणि शांती मिळते आणि पुढील जन्मात त्याला समृद्धी प्राप्त होते. परंतु जर त्याने वाईट कर्म केले असेल तर त्याला नरक किंवा दुःखदायी जीवनाची प्राप्ती होते. हेच कारण आहे की आपल्या धर्मशास्त्रांमध्ये कर्माला अत्यधिक महत्त्व दिले गेले आहे. कर्माची गती इतकी अद्भुत असते की ती सात जन्मांपर्यंत आत्माचा पाठलाग करते. त्यामुळे माणसाने सदैव पुण्यकर्म करण्याचा प्रयत्न करावा. भगवान श्री कृष्ण चौथ्या गोष्टीच्या रूपात कर्जाचा उल्लेख करतात. ते म्हणतात, कर्ज ही अशी वस्तू आहे जी मृत्यूनंतरही आत्माचा पाठलाग करते. जर एखादी व्यक्ती जीवनात कुणाकडून कर्ज घेत असेल आणि ते चुकवायच्या आधीच मरण पावले असेल तर ते कर्ज पुढील जन्मातही त्याच्यासोबत राहते आणि जोपर्यंत ते चुकवले जात नाही तोपर्यंत ते त्याला सोडत नाही, तोपर्यंत आत्मा मुक्त होऊ शकत नाही. मृत्यूनंतर त्याला परलोकात कर्ज चुकवण्यासाठीही दंड दिला जाऊ शकतो. पुनर्जन्मात कर्जाच्या कारणाने व्यक्तीला शारीरिक किंवा मानसिक कष्ट सहन करावे लागू शकतात. म्हणून धर्मशास्त्रात सांगितले आहे की जीवनात घेतलेल्या सर्व कर्जांचे चुकवणे आवश्यक आहे, जेणेकरून आत्मा पुढील जन्मात या बोजातून मुक्त होऊ शकेल. अखेरीस भगवान श्री कृष्ण गरुडजींना भक्तीचे महत्त्व सांगतात.
तो एक पवित्र मार्ग आहे जो आत्म्याला ईश्वराशी जोडते. जो व्यक्ती सच्च्या मनाने भगवानाची आराधना करतो त्याची आत्मा मृत्यूनंतरही भक्तीचा फल मिळवते. भक्ती ही ती शक्ती आहे जी आत्म्याला जन्ममरणाच्या चक्रातून मुक्त करू शकते आणि मोक्षाची प्राप्ती देऊ शकते. भक्तीमुळे हृदय मृत्यूनंतरही ईश्वराच्या समीप राहतो. हेच कारण आहे की भक्तीला जीवनाचे सर्वात पवित्र साधन मानले गेले आहे. या प्रकारे भगवान श्री कृष्णाने गरुडजींना सांगितले की आत्म्यासोबत मृत्यूनंतर कामना, वासना, कर्ज, पुण्य आणि भक्ती राहतात. या गोष्टी आत्म्याला जीवनाच्या चक्रात बांधून ठेवतात किंवा मोक्षाच्या दिशेने नेतात. मित्रांनो, या प्रकारे श्री कृष्णाने गरुडजींना अत्यंत महत्त्वाचा ज्ञान दिले आहे. आशा आहे की तुम्हाला ही माहिती आवडली असेल. व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि कमेंटमध्ये जय श्री कृष्णा नक्की लिहा. तसेच चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपणा सर्वांचे धन्यवाद. जय श्री कृष्णा.